नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये आपण ॲक्सेप्टन्सबद्दल बोललो. रियालिटीशी भांडण थांबवलं की मन शांत कसं होतं हे आपण समजून घेतलं. आज आपण त्याहीपेक्षा खोल विषयाकडे जाणार आहोत, Self-Concept, स्वतःबद्दलची प्रतिमा, स्वप्रतिमा. बऱ्याच लोकांना वाटतं problem परिस्थितीत आहे, लोकांमध्ये आहे, नशिबात आहे. पण psychology आणि स्पिरिच्युअलिटी दोन्ही एकच सांगतात, तुमचं आयुष्य तुमच्या स्वतःबद्दलच्या समजुतीवर चालतं, बिलीफ सिस्टीमवर चालतं. आजचा video motivation नाही. आज आपण मी कोण आहे हा प्रश्न शांतपणे पाहणार आहोत. Self-Concept म्हणजे काय? Self-Concept म्हणजे नेमकं काय? Self-Concept म्हणजे तुम्ही स्वतःबद्दल आतून काय मानता, स्वतःबद्दल आतून स्वतःबद्दल काय मानता, तुम्ही स्वतःला कोणत्या शब्दात ओळखता. फॉर एक्झाम्पल, मी अनलकी आहे, मी कॉन्फिडंट नाही, माझ्याबरोबर नेहमीच असं होतं. हे फक्त विचार नाहीत, ही तुमची आतली ओळख आहे, identity आहे. psychology याला म्हणते core beliefs, spirituality याला म्हणते अविद्या, चुकीची ओळख. Self-Concept कशी तयार होते? real-life understanding घेऊया आपण. Self-Concept एका दिवसात तयार होत नाही, ती तयार होते लहानपणी ऐकलेल्या शब्दांतून, लहानपणी पाहिलेल्या सिच्युएशन सर्कमस्टान्समधून, रिपीटेड अनुभवांमधून, आजूबाजूचे शेजारी लोक, शिक्षक, शाळेतील मित्रमैत्रिणी यांच्या अनुभवांमधून, अपयशांमधून, रिजेक्शनमधून. मी असं आहे असं ठरवूनच टाकलं जातं तेव्हा Self-Concept उदयास येते. उदाहरणार्थ, कोणाला लहानपणापासून सांगितलं गेलं तू फार सेन्सिटिव्ह आहेस, तर तो हळूहळू मानायला लागतो, हो मी सेन्सिटिव्ह आहे, मी वीक आहे, आणि मग आयुष्यात त्याच ओळखीप्रमाणे वागायला लागतं. इथे चूक कुठे होते? तर identity ट्रॅप होते. चूक इथे होते जेव्हा आपण अनुभव आणि ओळख यात फरक करत नाही. उदाहरणार्थ, मी फेल झाले किंवा झालो हा अनुभव आहे, पण आपण इथे identity create केली, मी फेल्युअर आहे. आज कॉन्फिडन्स वाटत नाही, तर याचा अर्थ आपण घेतला मीच कॉन्फिडंट नाही.
जेव्हा एक्सपिरियन्स identity बनतो, तेव्हा हीलिंग थांबते. त्यामुळे मी कोण आहे हे विटनेस करणं खूप गरजेचं असतं. साक्षीभाव येणं खूप गरजेचं असतं. स्पिरिच्युअलिटी खूप साधा प्रश्न विचारते, तू हा विचार आहेस का, की हा विचार पाहणारी जाणीव आहेस? अवेअरनेस. तुम्ही तुमचं नाव नाही, तुम्ही तुमचा रोल नाही, तुम्ही तुमची स्टोरी देखील नाही. तुम्ही ती जाणीव आहात जी सगळं अनुभवते. ही जाणीव ओळखली की जुना Self-Concept, जुनी Self-Concept हळूहळू विरघळून जाते, डिझॉल्व्ह होते. दोन लोक एकाच परिस्थितीत असू शकतात. दोघांचं नातं तुटतं. पहिला म्हणतो, माझ्यातच काहीतरी कमतरता आहे, मी प्रेमासाठी योग्य नाही. तर दुसरा म्हणतो, हे नातं नाही जमलं, पण मी स्वतः कमी नाही आहे. सिच्युएशन सेम, इनर स्टोरी वेगळी आणि पुढचं आयुष्यसुद्धा वेगळं. Self-Concept same. त्यामुळे Self-Concept heal करणं खूप गरजेचं असतं. तर Self-Concept Healing म्हणजे काय? Self-Concept Healing म्हणजे नवीन मास्क घालणं नाही, fake confidence build करणं तर बिलकुल नाही. हीलिंग म्हणजे चुकीची ओळख ओळखणं आणि तिला हळूहळू सोडणं. You are not broken, तुम्ही प्रोसेसमध्ये आहात. आजपासून ही एक प्रॅक्टिस करा. जेव्हा मनात विचार येईल, मी असा आहे, थांबा आणि स्वतःला विचारा, हा अनुभव आहे की माझी ओळख? मग स्वतःला सांगा, मी हा विचार नाही, मी हा विचार पाहणारी जाणीव आहे. I am just the witness, witness of thought. हळूहळू गिल्ट कमी होईल, कॉन्फिडन्स शांत बनेल, इनर फ्रीडम वाढेल. So why self-concept healing is very important? Because it gives inner freedom. जोपर्यंत ओळख घट्ट असते तोपर्यंत दुःख घट्ट असतं. ओळख सैल झाली, ओळख निसटून गेली की मन मोकळं होतं. हीच स्पिरिच्युअल वेलबिंग आहे. आज एकच वाक्य लक्षात ठेवा, तुम्ही स्वतःबद्दल काय मानता तेच आयुष्य तुम्हाला दाखवतं. The world is mirror. हा video जर तुमच्याशी कनेक्ट झाला तर नक्कीच लाईक आणि शेअर करा. पुढच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत मिनिंग अँड पर्पज, आयुष्याला अर्थ का हवा असतो. तोपर्यंत स्टे माइंडफुल. Thank you.